महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय यांच्या अर्धाकृती पुतळ्याची जी विटंबना राहुरी शहरामध्ये झाली त्या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो. कारण छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे. त्या दैवताची विटंबना ही कधीच खपवून घेतली जाणार नाही. पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर जो कोणी माथेफेरू असेल त्या माथेफिरूचे त्या ठिकाणी तपास केला पाहिजे आणि त्याला ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई त्याच्यावर करण्याचा त्या ठिकाणी केली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी असेल. मी आज लोकसभेचं संसदेचं अधिवेशन चालू असताना सुद्धा मी गृह विभागाला त्या ठिकाणी पत्र देऊन जो कोणी माथेफिरू असेल त्या माथेफिरूला लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर जास्तीत जास्त कशी कारवाई करता येईल याबाबत सुद्धा मागणी करणार आहे. जय शिवराय.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.